धानोरा तालुक्यातील मुरगाव ग्रामपंचायत अंतर्गत सरांडा बुज हे गाव अजूनही रस्त्याविना अंधारात आहे. स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण झाली तरी गावाला जोडणारा पक्का रस्ता झालाच नाही. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासन व ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून याबाबतचा संताप उसळला आहे. अनेकदा मागणी करूनही सरपंच व ग्रामसेवक याकडे लक्ष देत नाही. घरपट्टी वसूल करण्यापुरतेच ग्रामसेवक गावात येतात, अशी तक्रार ग्रामस्थांनी आझाद समाज पार्टीकडे केली. ग्रामस्थांची व्यथा ऐकून आझाद समाज पार्टीचे प्रदेश सचिव धर्मानंद मेश्राम, जिल्हा प्रभारी विनोद मडावी, जिल्हाध्यक्ष राज बनसोड, जिल्हा सचिव प्रकाश बनसोड, युवा जिल्हाध्यक्ष विवेक खोब्रागडे, युवा तालुकाध्यक्ष नितेश विस्कडे व मोसम मेश्राम यांनी 2 किलोमीटर चालत गावात पोहोचून पाहणी केली. गेल्या 4 वर्षांपासून दर पावसाळ्यात ग्रामस्थ स्वतः 1 ते 1.5 लाख रुपये गोळा करून तात्पुरता रस्ता बनवतात. आतापर्यंत तब्बल 4 ते 5 लाख रुपये स्वतःच्या खिशातून खर्च करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. 2017 मध्ये रस्ता पूर्ण झाल्याचे दाखवून ग्रामपंचायतीने बिल उचलल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला. काम झालेच नाही पण बिल खाल्ले गेले, असा ग्रामस्थांचा दावा असून जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांनी या प्रकरणाची चौकशी होणार असल्याचे सांगितले. निवडणुकीच्या वेळी मत मागायला सगळे येतात, पण आदिवासी बांधवांच्या मूलभूत सुविधांकडे कोणी लक्ष देत नाही. प्रशासनाचे निष्क्रिय वर्तन आता असह्य आहे, असा निषेध आसपा पदाधिकाऱ्यांनी नोंदवला. आमच्या मुला मुलींच्या शिक्षणावर, आरोग्यावर व दैनंदिन जीवनावर रस्त्याअभावी मोठा परिणाम होत आहे. याकडे प्रशासनाने तातडीने लक्ष दिले नाही तर गावकऱ्यांना घेऊन आझाद समाज पार्टी तीव्र आंदोलन उभारेल, असा इशाराही देण्यात आला. यावेळी गावातील ग्रामसभा अध्यक्ष राजेश हिचामीसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. प्रकाश बनसोड, धानोरा.
आम्ही आझाद समाज पार्टीची सर्व चमू आज सरांडा बुज या गावी आलो आहे. मुरगाव ग्रामपंचायत अंतर्गत हा गाव येते आणि या गावामध्ये गेल्या म्हणजे 25-30 वर्षापासून अजिबात ग्रामपंचायत असो की इथला प्रशासन असो, अजिबात रस्ता केलेला नाही आहे. जाण्या येण्याचा मार्ग अत्यंत खराब आहे आणि साधी टू व्हीलर जाण्यासाठी सुद्धा पावसाळ्यामध्ये अतिशय अडचण येते. पेशंट असले तर पेशंटला नेण्यासाठी, जर एकदम तब्येत खराब असली तर त्यांना नेण्यासाठी इथं काही बरोबर व्यवस्था नाही आणि इतका सारा असताना अद्यापही प्रशासनाची याच्याकडे लक्ष नाही. आमच्यासोबत हे ग्रामसभेचे, इथल्या ग्रामसभेचे अध्यक्ष आहेत हिचामी, नाव काय म्हटलं?
राजेश हिचा.
राजेश हिचामी यांच्याकडून आम्हाला काल माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारावर आम्ही या गावी आलो. इकडे एडमपायली आणि भेंडीकनार असे दोन गावं पुन्हा येतात. तिथले पोरं पण इथल्या शाळेमध्ये येतात, परंतु इकडे सगळा गट्टा जो आहे, ह्या गट्ट्याच्या अंतर्गत हे गावं येतात, तलाठी कार्यालय वगैरे.